हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुळ देवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास अश्विन, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची प्रतिपदा तिथी आहे. उत्तर रात्री दोन वाजून एकोणसाठ मिनिटानंतर द्वितीय तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो हस्त नक्षत्र आहे. दुपारी तीन वाजून बत्तीस मिनिटानंतर चित्रा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ऐंद्र योग आहे. उद्या पहाटे चार वाजून चोवीस मिनिटानंतर वैधृती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो किंस्तुक करण आहे. दुपारी एक वाजून एकोणचाळीस मिनिटानंतर बव करणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री दोन वाजून एकोणसाठ मिनिटानंतर बालव करणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य आणि चंद्र कन्या राशीत असणार आहे. गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून एकतीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून चोवीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, आता आपण या पंचांगाच्या आधारे आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमानसत्य ब्राह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू भाद्रपद मासे कृष्ण पक्षे गुरुवार वासरे हस्त नक्षत्रे ऐंद्र योगे किंस्तुग्न करणे प्रतिपदा शुभती तो वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे दुपारी एक वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा सर्वात प्रथम, यासाठी मुहूर्त दिलेले आहेत दिनांक सात, नऊ, अकरा, बारा, तेरा, सोळा, सतरा, अठरा, एकवीस आणि सव्वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक सात, नऊ, सतरा, अठरा, एकवीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सात, बारा, सतरा, अठरा, एकवीस, तेवीस आणि चोवीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तेरा, सतरा, अठरा, एकवीस आणि चोवीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सात, नऊ, अकरा, बारा, तेरा, सतरा, अठरा, एकवीस आणि चोवीस. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त मित्रांनो माघ मासाशिवाय नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त कार्तिक मासाशिवाय नाहीत. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त कार्तिक मासाशिवाय नाहीत. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी देखील मुहूर्त कार्तिक मासाशिवाय नाहीत. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिलेले दिनांक सात, अकरा, तेरा, सतरा, अठरा, एकवीस, तेवीस आणि चोवीस. यामध्ये आपण भगवान विष्णू आणि देवी मातांची प्राणप्रतिष्ठा करू शकता कोणत्याही, किंवा विष्णू भगवान विष्णूच्या कुठल्याही अवताराची आपण प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण पंडितामार्फत विधिवत देवकाळामध्ये आपल्या घरी किंवा मंदिरात मित्रांनो. यानंतर देखील आपल्याला या प्राणप्रतिष्ठित मूर्तींवर अभिषेक घेणे गरजेचे ठरते, क्रम प्राप्त ठरते. पुरुष सुक्त आणि स्त्री सुक्त अभिषेक आपल्याला कंपल्सरी दररोज घ्यायला हवा. तो जर आपण घेतला नाही तर प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जाते आणि तिचे एक दिवस विसर्जन करावं लागते मित्रांनो. तेव्हा हा जो काही नियम आहे तो लक्षात घेऊनच आपण आवश्यक असेल तरच देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करावी, अन्यथा करू नये. मित्रांनो, या वरील काही मुहूर्तांच्या काळात वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या कुंडलीनुसार, जन्म कुंडलीनुसार योग्य तो मुहूर्त आपल्या विधीसाठी निवडावा. आणि असा मुहूर्त जर आपल्यासाठी नसेल तर कृपा करून आपण नव्याने काही स्वतःहून मुहूर्त निर्माण करू नका, पंडिताच्या माध्यमातूनही करू नका, कारण तो मुहूर्त नसल्यामुळे त्याचे फळ आपल्याला मिळणार नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो उत्तम दिवस आहे, कारण माता भगवतीचे आपल्या घरामध्ये घटस्थापना होत आहे, पण पंचांग शुद्धी नाही मित्रांनो, त्यामुळे नवरात्रीला आरंभ तर होत आहे, घटस्थापना होणार आहे, पण यासाठी मग आपल्याला शिवलिखित मुहूर्तांचा आधार घ्यावा लागणार आहे. तो पहिला मुहूर्त आहे मित्रांनो सूर्योदय ते सकाळी आठ वाजेपर्यंत, आणि या वेळेपर्यंत जर आपल्याला जमले नाही तर सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांपासून केव्हाही पण देवकाळात आपण घटस्थापना करू शकता. जास्तीत जास्त मुहूर्त दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत आहे मित्रांनो, पण या वेळेपर्यंत इतक्या वेळेपर्यंत जाऊ नका. शक्यतो साडेबारा हे बारा साडेबारा पर्यंत आपण घटस्थापना व्हायला हवी पाहिजे मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर करू शकता, पण ते पुढे खंडित होऊ नये याची दक्षता घ्या, अन्यथा आपणास दोष लागण्याची शक्यता असते. राहू काळ मित्रांनो दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत आहे. या वेळेमध्ये देखील आपण आपली महत्वाची जी कामे शक्यतो टाळा, ती इतर वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्याला त्यात यश प्राप्त करता येईल, कारण ह्या काळामध्ये आपल्याला राहू सहसा यश मिळू देणार नाही. प्रमुख वक्री ग्रहामध्ये मित्रांनो सध्या शनी गोचर हा ग्रह वक्री आहे. साधारण अठरा नोव्हेंबर पर्यंत तो तसाच राहणार आहे, त्यानंतर एक दोन दिवस स्तंभी होऊन तो परत पहिल्यासारखा मार्गी होईल मित्रांनो. आणि हा गोचर शनी जसा आपल्याला असेल शुभाशुभ त्याप्रमाणे आपल्याला फळे मिळणार आहेत मित्रांनो, हे लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिव महादेवा.